चला तर आज कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये gajrachahalawa करूया. तर तुम्ही म्हणाल ताई कमी वेळ कसं काय, कमी साहित्यात होऊ शकतं पण वेळ हा गाजराच्या हलवाला भरपूर लागतो. तर मी आज किरकोळ टिप्स पण महत्त्वाच्या सांगेन. इथे मी पहिल्यांदा गाजराचा किस घेतलेला आहे आणि ते नेरलिपची कढई असते त्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर तूप टाकायचं. तूप टाकायला कनी अजिबात कंजूसपणा करायचा नाही, कारण तुपाचा कनी जो ओरिजिनल स्वाद असतो तो आपल्या गाजराच्या हलवाला लागला गेला पाहिजे, कारण आपण कमी साहित्य वापरणार आहे. तर इथं तूप घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं, मोठ्या गॅसवर परतवायचं, म्हणजे तुपाची चव त्या गाजराच्या हलवाला उतरते. ज्या नीलला gajrachahalawa आवडतो त्यामुळे कनी जोपर्यंत सीझन असेल तोपर्यंत हलवा करायलाच लागतो, त्यामुळे प्रत्येक वेळी प्रत्येक साहित्य असतंच असं नसतं, त्यामुळे म्हणून मी कमी साहित्यामध्ये सांगते. तर इथं त्यानंतर परतून झाल्यानंतर मी दुधाची साय घातलेली आहे. ही दुधाची साय कनी आमच्या ओरिजिनल म्हैशीचं कसं ढिरीत दूध घालतात, तर ते ढिरीतलं दूध आणल्यानंतरची जी साय घट्ट अशी असते कनी ती आहे, ती मी 3 ते 4 चमचे घातलेले आहे. त्यानंतर दूध टाकायचं. दूध पण उगीच ढीगभर ओतायचं नाही आणि त्यामध्ये असं gajrachahalawa शिजवत असं गरगट्ट केल्यासारखं करायचं नाही, अगदी प्रमाणातच दूध घालायचं आणि शिजवून घ्यायचं आणि चमच्यानं सारखं सारखं ढवळत बसायचं नाही, नाहीतर तो गाजराचा किसाचे जे लांब धागे असतात ना ते तुटू शकतात, असं गीर हलवा कमी होऊ शकतो आणि ते खाऊसं वाटत नाही. हे बघा अगदी कमी हलवलं आणि शिजवलं. त्यानंतर थोडंसं असं किंचितसं तळायला दूध असतानाच मी साखर घातलेली आहे. साखर तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आमच्या ढेरीतलं दूध असल्यामुळं कसं कमी साखर घालायला लागते, कारण दुधालाच कमी ओरिजिनल गोडसर अशी चव असते. त्यामुळं साखर घातल्यानंतर 1-2 मिनिट असंच 2 मिनिट किंवा 4 मिनिट म्हणा असंच परतून घ्यायचं पूर्ण आटेपर्यंत. हे बघा मस्तपैकी असा धागे न तुटता आणि gajrachahalawa कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत होतो. एकदा तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर वरतून तुम्ही काजू बदाम वगैरे टाकलं तरी चालते, पण नाही टाकून पण छान होतं.